बघा, एका शिडीचे खालचे टोक भिंतीपासून 5 मीटर अंतरावर जमिनीस टेकलेले असून तिचे वरचे टोक जमिनीपासून 12 मीटर उंचीवर त्याच भिंतीला टेकलेले आहे, तर त्या शिडीची लांबी किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? ही लेकरांनो भिंत, ही आहे भिंत. आता शिडीचं टोक भिंतीपासून 12 मीटर उंचीवर भिंतीला टेकलेलं आहे, म्हणजे या भिंतीची अर्थात उंची 12 मीटर. लक्ष द्या, गणित काय काय म्हणते लक्ष द्या. शिडीचं खालचं टोक म्हणजे हे टोक, हे शिडीचं खालचं टोक, खालचं टोक 5 मीटर अंतरावर मात्र भिंतीपासून, शिडीचं खालचं टोक भिंतीपासून 5 मीटर अंतरावर जमिनीस टेकलेलं. ही भिंत भिंतीपासून 5 मीटर अंतरावर शिडीचं खालचं टोक टेकलेलं. आता वरचं टोक जमिनीपासून 12 मीटर उंचीवर त्याच भिंतीला टेकलेलं आहे. हे वरचं टोक त्याच भिंतीला, म्हणजे ही भिंत याच भिंतीला शिडीचं वरचं टोक टेकलेलं आहे, मात्र जमिनीपासून 12 मीटर उंचीवर. याचा अर्थ असा होतो की या भिंतीची उंची 12 मीटर आहे. प्रश्न काय विचारला की शिडीची लांबी किती सर? प्रश्नामध्ये पायथागोरस प्रमेय अवलंबत प्रश्नाच्या उत्तराच्या दिशेने वाटचाल करा. पायथागोरस म्हणतो कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा इतपत असतो.
कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंची वर्ग यांच्या एवढा असतो. हा एकटा या दोघांची बरोबरी करतो. लक्ष द्या, प्रश्नामध्ये विचार जर केला तर ए, बी आणि सी हे तयार होणारे तीन कोन लक्षात घेता त्रिकोण तयार झाला आणि या त्रिकोणाचा हा कर्ण ठरतो. अर्थात कर्णाची लांबी म्हणजेच या शिडीची लांबी. आपल्या गणितीय भाषेमध्ये ही आहे शिडी. लक्ष द्या, ही आहे शिडी. ही दिसाली ती ही काय आहे हो? ही आहे लेकरांनो शिडी. या शिडीची लांबी किती हा प्रश्न. अर्थात कर्णाची लांबी काढा, उत्तराप्रत जा. पाया म्हणजे हा बीसी पाया, लक्ष द्या, 5 मीटर. उंची म्हणजे ही BA बाजू 12 मीटर. पाया 5चा वर्ग करा, उंची 12चा वर्ग करा. 5चा वर्ग 25, 12चा वर्ग 144. इथं कर्ण वर्ग, कर्ण वर्ग, आता परत कर्ण वर्ग आणि ही बेरीज 169. आपल्याला नुसत्या कर्णाची लांबी पाहिजे. हे वर्गपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या वर्गमुळात. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. या संख्येला वर्गमुळात टाकू म्हणजे आता कर्ण बरोबर काय, तर 169चं वर्गमूळ अर्थात 13 आणि हे उत्तर मीटरमध्ये. आता या कर्णाची लांबी म्हणजेच शिडीची लांबी प्रश्नामध्ये विचारल्या. शिडीची लांबी किती? 13 मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शिडी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.